आरपीएफच्या पथकास फेरीवाल्यांकडून धक्काबुक्की, व्हिडीओ व्हायरल. कळवा रेल्वे स्थानक येथे रेल्वे सुरक्षा दलाच्या आरपीएफ विशेष पथकासोबत फेरीवाल्यांनी धक्काबुक्की केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणाचा व्हिडीओ सध्या प्रसारित झाला आहे. याबाबत लोहमार्ग पोलिसांना विचारले असता, आरपीएफचे कोणीही अधिकारी व कर्मचारी याबाबत गुन्हा दाखल करण्यास आले नसल्याचे त्यांनी सांगितले. कळवा रेल्वे स्थानकाच्या पश्चिमेच्या दिशेने हा प्रकार घडला आहे. मध्य रेल्वेच्या कळवा रेल्वे स्थानक परिसरातून लाखो प्रवासी वाहतूक करतात. येथील प्रवाशांना चालण्यासाठी बनवण्यात आलेल्या पदपथावर फेरीवाल्यांकडून वस्तू विक्री केली जाते. बुधवारी आरपीएफचे विशेष पथक आल्यानंतर त्यांनी फेरीवाल्यांना याबाबत जाब विचारला. त्यानंतर फेरीवाले आणि आरपीएफच्या पथकामध्ये काही मिनिटे बाचाबाची झाली. पथकाने त्यांचा तराजू देखील उचलला. त्यानंतर काही महिला आणि पुरुष फेरीवाले येथे गोळा झाले. आरपीएफच्या कर्मचाऱ्यांमध्ये आणि त्या फेरीवाल्यांमध्ये धक्काबुक्की सुरू असल्याचे प्रसारित झालेल्या चित्रीकरणात दिसत आहे. याबाबत ठाणे लोहमार्ग पोलिसांना विचारले असता, याबाबत कोणतीही तक्रार आरपीएफच्या कर्मचाऱ्यांनी दाखल केली नसल्याची माहिती त्यांनी दिली. परंतु हा प्रकार घडला असल्याचेही त्यांनी सांगितले.